City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जांबूत ग्रामस्थांच्या पाठपुराव्यामुळे जांबूत ते कावळ पिंपरी रस्ता दुरुस्तीचे काम सुरू. जांबूत ते कावळ पिंपरी रस्त्याची दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाली होती. हा रस्ता खड्डेमय झाल्याने नागरिकांना व प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. या गावांना येणारे पाहुणे ही रस्ता दुरुस्ती झाली का असे विचारून गावात येणे टाळत होते. हा रस्ता दोन गावांना जोडणारा असल्यामुळे जांबूत ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन हा रस्ता दुरुस्ती करून घ्यायचा असे ठरवल्यामुळे रस्त्यासाठी पाठपुरावा सुरू ठेवला. आज रोजी जांबूत ग्रामस्थांच्या पाठपुराव्यामुळे जांबूत ते कावळ पिंपरी रस्ता दुरुस्तीचे काम सध्या सुरू झालेले आहे. त्यामुळे सर्वत्र जांबूत ग्रामस्थांचे कौतुक होत आहे. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, डॉक्टर शिवाजी जगताप, चेअरमन बाळासाहेब पठारे, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष गाजरे, ग्रामपंचायत सदस्य पोपट फिरोदिया, ग्रामपंचायत सदस्य राहुल जगताप, युवराज पळसकर, माऊली जगताप, शरद पुरस्कार, दिलीप खुपटे, उमेश राऊत व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, जांबूत.
जांबूत या ठिकाणी जांबूत कावळपिंपरी रस्ता खूप खराब झाला होता आणि वारंवार प्रयत्न करूनसुद्धा तो होत नव्हता. परंतु नामदार वळसे पाटलांच्या माध्यमातून आणि माननीय यशवर्धन डहाके साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता अर्जंटमध्ये दुरुस्ती आणि त्याच्यावर लेअर टाकण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन रस्त्याला भेट दिलेली आहे आणि चांगलं उत्तम प्रतीचं काम करून घेण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. हे काम ता तातडीने काम चालू केल्याबद्दल आमदार नामदार दिलीप वळसे पाटील साहेब आणि आदरणीय डहाके साहेबांचं मी मनपूर्वक ग्रामपंचायतच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद.
गेली अनेक दिवसांपासूनची जांबूत ग्रामस्थांची विविध रस्त्यांच्या संदर्भातली मागणी जांबूतच्या ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडं आमच्या शिरूर तालुक्यातील चाळीस गावांची जबाबदारी असणारे पराग साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय यशवर्धनजी डाके साहेब यांच्या माध्यमातून जांबूत ग्रामस्थांचं शिष्टमंडळ डाके साहेबांना भेटून गावातील सगळ्या रस्त्यांची दुरुस्ती करणं व मंजूर असलेली कामं तात्काळ सुरू होण्याच्या संदर्भात ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं नामदार साहेबांना निवेदन दिलं. तातडीनं ग्रामस्थांच्या निवेदनाची दखल घेऊन आदरणीय महाराष्ट्राचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी तत्परता दाखवून आज प्रत्यक्षात कामाला ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जांबूत गावातील सगळे रस्ते, मग कावळपिंपरी रस्ता, निहार वस्ती रस्ता म्हणून जो रस्ता आहे त्याही रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. जांबूत ते चोंभूत रस्ता, त्याही रस्त्याच्या कामाला दुरुस्तीला आणि डांबरीकरणाला सुरुवात ह्या ठिकाणी झालेली आहे. आणि प्रमुख असणारा आमचा शिरूर नारायणगाव रस्ता, त्याही रस्त्याच्या डागडुजीला ह्या ठिकाणी सुरुवात होत आहे. चांडोह रस्ता आहे, लाखनगाव रस्ता आहे, बागवस्ती रस्ता आहे, जे सगळे रस्ते आहेत ते सगळे रस्ते दुरुस्ती करण्याच्या संदर्भात नामदार साहेबांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला अर्थात पी डब्ल्यू डीला तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि आज त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झालेली आहे. मी जांबूत ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, पराग कारखान्याचे चेअरमन यशवर यशवर्धनजी डाके साहेब ह्या सगळ्यांना धन्यवाद देतो. त्यांचं मनापासून अभिनंदन करून जांबूत ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभारही मानतो. धन्यवाद.
आज रोजी आपण आपल्या कावळपिंपरी रोड याचा ह्या कार्यक्रमाकरता रोडचं का काम चालू करण्याकरता आपण सगळे सा आता इथं आहेत ही मंडळी सर्व घेऊन आम्ही वळसे पाटलांकडं, डाके साहेबांकडे गेलो होतो. त्यांनी सगळ्यांना भीमाशंकरचे पराग आपलं परागचे डाके साहेब यांना आम्ही सांगितलं का असं असं तुमचं कामकाज आपण चांगल्या पद्धतीने करू, तरी आपण आपल्या पद्धतीने सगळे रोडची कामं गावातील सगळे आपला चोंभूत रस्ता, पठारे वस्ती रस्ता, परत श शिस्ता रस्ता, या सर्वांची कामं सगळे ख पंचतळे रस्ता यांची खड्डे बिड्डे बुजून चांगलं काम झालं पाहिजे असं मी हे करतो. वळसे पाटलांनी आम्हाला त्याची स वळसे पाटलांनी आम्हाला सहानुभूती दिली आणि आम्ही हे काम पूर्ण करण्याला सुरुवात इथं आता कंत्राटदार करीत आहेत. हे धन्यवाद.
चालू झालेल्या पानकाळ्यामध्ये रस्त्याची दुरावस्था पाहून आमच्या गावातील प्रमुख मंडळी आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पोपटकाका फिरोदे असतील, राहुल जगताप असेल, माऊली जगताप, दिलीप दुडे, आमचे संचालक सोसायटीचे युवराज नाना पळसकर असतील, गोरखराव गादरे, ह्या सर्वांनी रस्त्याची दुरावस्था पाहून डाके साहेब असतील, माननीय सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील असतील यांच्याकडे निवेदन दिलं आणि चारच दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. मी प्रथमतः नामदार साहेबांचं, डाके साहेबांचं आणि माझ्या सर्व ग्रामस्थांचं आभार मानतो आणि थांबतो.
आज कावळपिंपरी रस्त्याचं दुरुस्तीचं चालू झालेलं आहे आणि काम दुरुस्ती आणि त्याच्यावर एक क्लिअर टाकण्याचं काम नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब व पराग कारखान्याचे एम डी चेअरमन यशवर्धन डाके साहेब यांच्या प्रयत्नातून चालू झालेलं आहे. त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल समस्त जांबूत ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.